नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी, एकदम नवीन पद्धतीने बनवणार आहोत. तर सर्वात आधी मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. बघू शकतात मी मेथी स्वच्छ धुवून घेतली. इकडे गॅस चालू केला आहे. आता तेल पण टाकून घेऊ आपण. तेल टाकून घेतलंय. तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय. आता जिरे पण टाकून घेतले, हिरवी मिरची पण टाकून घेतली. आता भाजी पण टाकून घ्यायची आपल्याला. आता थोडंसं मीठ पण टाकून घेऊ आपण. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भाजी एक दोन मिनटं शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. इकडे मिक्सरच्या भांड्यात आपण भाजलेले शेंगदाणे, दाळ्या, लाल मिरची पावडर, हळद, मसाला बारीक फिरवून घेणार आहोत. हे बघा, आपलं या पद्धतीने बारीक करून घ्यायचे. इकडे भाजी पण झाली आपली. आता भाजी एका भांड्यात काढून घेते. मी सर्व भाजी काढून घेतली. आता तेल पण टाकून घेतलंय. तेल गरम झालंय. आता जिरे पण टाकून घेऊ. आता टोमॅटो पण टाकून घेऊ आपण. एक चमचा लाल मिरची पावडर, हळद, परत मिक्स करून घेऊ. तयार केलेला मसाला पण टाकून घेऊ. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपला मसाला व्यवस्थित तळला गेला आहे. आता पाणी टाकून घेऊ आपण. उकडी आली आता आपले भाजीला, तर आता लगेच मीठ टाकून घेऊ आपण. भाजी पण टाकून घेऊ. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी आपल्याला.
फक्त दोन मिनटं आपल्याला व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची. आता गॅस बंद करते, भाजी काढून घेते. हे बघा, आपली मेथीची भाजी तयार आहे, बघू शकतात. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.